स्वामी समर्थ सर्वांना, तुमच्या सर्वांचं आपल्या किचनमध्ये खूप मनापासून स्वागत. आज आपण अजून एक नवीन रेसिपी बनवली आहे डायबिटीसच्या लोकांसाठी. तर इथे मी दुधी घेतला आहे. दुधीला छान असं बारीक आहे ना खिसून घेतलेलं आहे. त्याच्यामध्येच आपण टाकलं आहे दोन चम्मच मल्टीग्रेनचं पीठ आणि चार चम्मच त्याच चम्मचने चार चम्मच टाकलेलं आहे बेसन. आता इथे बघा मल्टीग्रेन नसेल तर तुम्ही इथे तांदूळ, गहू, ज्वारी तुमच्याकडे जी पीठं अवेलेबल आहेत ना ती तुम्ही पीठ इथे टाकू शकता. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये इथे खरडा टाकलेला आहे. ह्याच्यामध्ये मिरची, आलं, लसूण आणि जिरे आहेत ते खलबत्त्यामध्ये ठेचलेले आहेत. थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ टाकून आपण ते सगळं एकजीव करून घेणार आहोत. ते सगळं एकजीव करून झालं की आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत पाणी आणि छान असं बॅटर तयार करून घेणार आहोत. इथे मध्ये मध्ये माझी मुलगी आहे ना <laughs> ती हात घालत होती, कारण मी हलवत होती ना बॅटर तयार करायला, तर तिला पण तेच करायचं होतं. मुलं आपलं सेम कॉपी करतात नाही का. इथेच आपण आता त्याच्यामध्ये टाकलं आहे ओवा. तुम्ही अजून याच्यामध्ये कोथिंबीर, कांदा, जिरे असं तुम्हाला जे हवं आहे ना ते इन्ग्रेडियंट टाकू शकता. मी सिम्पल दुधीचाच बनवला आहे, एकदम साधा असा. नंतर आता आपण इथे तवा गरम करून घेतला आहे, त्याला तूप लावून घेतलं आहे. तुम्ही तेलही लावू शकता. त्याच्यावरती बॅटर टाकलं आहे आणि बॅटर असं छान असं हाताने पसरवून घेतलं आहे. आणि जे एक्स्ट्रा बॅटर आहे ते आपण काढून घेणार आहोत. आणि आता आपण सगळ्या साईडून थोडं थोडं तूप टाकून त्याला असं छान खरपूस भाजण्यासाठी ठेवून देऊयात. आता तो एका साईडनं छान भाजला आहे, आपण त्याला आता पलटी करून घेऊया. आपल्या दुधीचा चिला म्हणा किंवा दुधीचं धिरडं, दुधीची पोळी छान अशी रेडी आहे. तर ही तुम्ही सॉस, चटणी, भाजी, लोणचं, खरडा असं कशाबरोबरही खाऊ शकता, दह्याबरोबर खाऊ शकता, खूप छान लागते. मी इथे हिरव्या मिरची मिरची आणि शेंगदाण्याचा ठेचा होता त्याच्याबरोबर खात होते. तर बघा सेम माझी मुलगी पण मला कॉपी करते. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की बनवून बघा आणि आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमच्या सर्वांचा सपोर्ट असाच राहू देत. खूप खूप सारा धन्यवाद.